नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वप्नील भोजू, नाद शेती मातीचा यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल एक पत्र आलेलं आहे मित्रांनो, 2024-25 हंगामासाठी हमी भावाने सोयाबीन खरेदीच्या मुदतीवाढीबाबत पत्र आलेलं आहे. सहकार व पणन वस्त्रोद्योग विभागाकडून हा पत्र आलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये त्यांनी मुदतवाढ केलेली आहे मित्रांनो. ते मुदतवाढ म्हणजे केंद्रीय कृषी शेतकरी कल्याण मंत्रालयानं पत्र दिनांक 31/1/2025 म्हणजेच काल हे पत्र काढलेलं आहे. हंगाम 2024मध्ये 24-25मध्ये राज्यात केंद्र शासनाचे निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व NCCF मार्फत दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते 31 जानेवारी 2025पर्यंत सोयाबीन खरेदी प्रक्रिया राबविण्यात येत होती मित्रांनो. त्याच्या संदर्भातली हे पोस्ट आहे. केंद्र शासनाने संदर्भातील पत्रान्वये हंगाम 2024-25मधील हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रियेसाठी दिनांक 6 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदत दिली आहे मित्रांनो. त्यानुसार आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात यावी ही पत्रामधून त्यांनी कळवण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपले सोयाबीनचे जे खरेदी, सोयाबीन किंवा तूर असेल ते हमीभावाने जे खरेदी करायचे आहे, 6 तारखेपर्यंत मुदत वाढलेली आहे. तरी जे कोणी शेतकरी ऑनलाईन केले असतील किंवा जे कोणी ऑनलाईन करण्याच्या ज्या प्रक्रियेमध्ये असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. 6 तारखेपर्यंत आपल्याला वेळ आहे मित्रांनो. 6 तारखेपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. आपण जवळच्या खरेदी केंद्रावरती जाऊन चौकशी करू शकता. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.